चला तर मंडळी, तुम्ही म्हणाल आरती आज कुठे घेऊन चाललेली आहे. आज मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीकडे घेऊन चाललेले आहे. तिच्या अंगणात ना मस्त हळदीचं पान आहे, मला आज लागत होतं. बरेच दिवस झाले ती म्हटली होती आरती लागेल तेव्हा घेऊन जा. पटकन एक हळदीचं पान काढून घेतलं. चला मंडळी, आता घाई करायला हवी बरं का, लवकरच बाप्पाचे आगमन होणार आहे. तयारीला तुम्ही लागला असालच, पण 11 दिवस काय प्रसाद हवाय ते सुद्धा आत्ताच ठरवून घ्या. आज आपण तांदूळ किंवा तांदळाचं पीठ वगैरे न वापरता, सारण वगैरे न शिजवता मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक करणार आहोत. तर सर्वप्रथम एका भांड्यामध्ये एक सपाट कप भरून गव्हाचं पीठ घेतलंय, साधं चपात्यांसाठी वापरतो तेच. त्यामध्ये एक लहान चमचा बारीक रवा आणि एक लहान चमचा भरून पिठी साखर घालायची. पिठी साखर घातल्याने पारीची चव छान लागते आणि मोदकांना चकाकीसुद्धा मस्त येते. त्याचसोबत एक लहान चमचा भरून साजूक तूप घालायचंय. तूप घातल्याने ही मोदकांची पारी छान मऊ लुसलुशीत राहते. बऱ्याच जणांचे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक केल्यानंतर थोड्या वेळाने ते लगेच वातड चिवट होतात, म्हणून इथे आपण साजूक तूप घातलं की आपले मोदक अजिबात वातड चिवट वगैरे होत नाही. तूप पिठामध्ये छान मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं साधं पाणी घालून घट्टसर पीठ मळायचं. आपण एक चमचा बारीक रवा घातलाय, त्याने काय होतं, हे पीठ छान घट्ट राहतं, सैल वगैरे होत नाही आणि आपल्याला मोदकांची पारी व्यवस्थित करता येते. पीठ जर खूप पातळ किंवा सैल झालं ना तर मोदकांची पारी व्यवस्थित करता येत नाही आणि आकारही व्यवस्थित देता येत नाही. त्यामुळे पीठ घट्टसर मळायचं, खूप कोरडं नाही पण चपातीला असतं असं सैल नाही, घट्ट पीठ मळायचं. छान असं इथे मी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात इतपत हे घट्ट आहे. फक्त सारण तयार करेपर्यंत झाकून ठेवू. 2च मिनिटात आपण सारण करणार आहोत. तर सारण करण्यासाठी गूळ खोबरंच घेणार आहोत. एका बोलमध्ये एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचंय. खोबरं शक्यतो बारीक होलच्या किसणीने किसायचं. वाटीत भरताना थोडंसं दाबून भरायचं. सारख्याच वाटीने अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा. एक वाटी खोबरं, अर्धी वाटी गूळ, परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आणि हे हाताने छान मिसळून घ्यायचं. खरं सांगायचं ना तर मंडळी, माझी आई आधी नेहमी सुक्या खोबऱ्याचेच मोदक करायची, ओलं नारळाचे वगैरे मोदक नव्हती करत. आत्ता ती करायला लागली आहे, पण आधी पिठी साखर आणि सुकं खोबऱ्याचे तळणीचे, उकडीचं करायचं असेल तर सुकं खोबरं आणि गूळ असे असायचे. खूप सुंदर होतात. खसखस घालून आपण छान असं एकजीव केलेलं आहे. सारण आपलं तयार झालं. पीठ इथे आपलं मस्त असं मुरलेलं आहे, सारण तयार आहे. लगेच मोदक करून घेऊया. तर या पिठाचे एकसारखे समान गोळे करून घ्यायचे. तर एक 18 ते 19 होतात, यापेक्षा लहान केले तर 21 सुद्धा होतील. एकदाच आपण लाट्या करून ठेवल्या की मोदक करणं अगदी भरभर सोपं होतं. तुम्ही म्हणाल मंडळी, आरती सुकं खोबरं आणि गुळाचे मोदक कसे लागतात? अप्रतिम लागतात. जेव्हा मोदक वाफवतो तेव्हा गूळ विरघळला जातो आणि मोदक चवीला खूप मस्त लागतात. गोळे करून घेतले, झाकून ठेवूया, लागेल तसा एक एक काढायचा.
इथे आपण हळदीचं पान आणलं होतं, त्याला धुवून पुसून घेतलेलं आहे. स्टीमरच्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या ताटात चाळणीमध्ये ठेवायचं. पान नसेल तर तेल किंवा तूप लावून घेऊ शकतात त्या भांड्याला ज्यामध्ये मोदक वाफवणार आहात. एक लाटी घ्यायची, त्याला सुखं गव्हाचं पीठ लावायचं, थोडंसंच लावायचं कारण आपण पीठ घट्टसर मळलंय, जास्त पीठ लावण्याची गरज नाहीये. मध्यम जाडीची पारी लाटायची, अति पातळ करू नका आणि खूप जाड ठेवायची नाही. पारी मी हातावर घेतलेली आहे, त्यामध्ये 2 लहान चमचे तयार करून घेतलेलं सारण घालायचं आणि आपण जसं उकडीचे मोदक करण्यासाठी कळ्या करतो त्याच पद्धतीने कळ्या करून घ्यायच्या. आता तुम्हाला हाताने कळ्या करणं जमणार नसेल तर मी पुढे अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवते. आधी आपल्या अंगठ्याच्या शेजारचं बोट पारीच्या मध्ये ठेवायचं आणि अंगठा आणि तिसऱ्या बोटाच्या मदतीने चिमटी केल्यासारखं या पद्धतीने या कळ्या करून घ्यायच्या. अगदी सुंदर सुबक जवळजवळ मस्त कळ्या करायच्या, वरती आणि खालीपर्यंत कळी करायची म्हणजे मोदकाला आकार खूप सुंदर येतो आणि आपला मोदक खूप छान असा कळीदार दिसतो. तर छान अशा कळ्या करून घेतल्या, हळुवारपणे जवळ आणायचं आणि मोदकाचं नाक व्यवस्थित बंद करून घ्यायचं. ही पारी ना मंडळी खूप पातळ करायची नाही, नाहीतर मोदक वाफवताना फुटण्याची शक्यता असते आणि खूप जाडसुद्धा नाही ठेवायची, नाहीतर पीठ पीठ खाल्ल्यासारखं लागतं. नाक छान बंद केलं, एक्स्ट्रा पीठ काढून घेतलं. मोदक जरा हातावर असा घोळवायचा म्हणजे उभट छान मोदक तयार होतो. छान असा मोदक झालेला आहे. हळदीच्या पानावर ठेवून घेते. हळदीचं पान, केळीचं पान घेऊ शकतो, ते नसेल तर मग तुम्ही तेल किंवा तूप लावून घेऊ शकता ताटाला. हळदीच्या पानाने खूप सुंदर असा सुगंध येतो. आता जर तुम्हाला हाताने पारी करता येत नसेल तर पारी करायची, असा आपला ग्लास असतो ना त्यावर ठेवायची आणि या पद्धतीने जसं व्हिडिओत दाखवते तशा लहान लहान कळ्या करून घ्यायच्या. बऱ्याच जणांना हातावर घेऊन पारी करता येत नाही किंवा बोटाने ते जमत नाही, तर तुम्ही या साध्या सोप्या पद्धतीने करू शकतात. किती सोपं आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. तर हे सुद्धा या पद्धतीने पारी तयार झाली, त्यामध्येही सारण ठेवायचं. गरज वाटलं तर त्या कळ्या जरा नीट करून घ्यायच्या, व्यवस्थित नाक बंद करायचं, एक्स्ट्राचं वरचं पीठ काढून घ्यायचं, जास्त पीठ ठेवायचं नाही, नाहीतर ते चांगलं लागत नाही. हा ग्लासवर केलेला मोदकसुद्धा अगदी सुंदर सुबक होतो. आता सगळेच मोदक मी या पद्धतीने भरभर करून घेते. तुम्हाला परत एकदा हाताने करून दाखवते. पाहू शकतात बोटाने पारी करणं मला फार सोपं वाटतं. सवय नसली ना की 1-2 मोदक करताना अवघड वाटतं, पण जसं जसं आपण मोदक करायला घेतो ना आपलं काम भरभर होतं. सगळ्या कळ्या करून घेतल्या की एका दिशेने फिरवून घ्यायच्या आणि व्यवस्थित नाक बंद करून घ्यायचं. हे व्यवस्थित बंद करा म्हणजे वाफवताना आपला मोदक असा उमलला जाणार नाही किंवा उघडणार नाही. आणि या कळ्या आत्ता इतक्या सुंदर दिसताय ना, मोदक उकडल्यानंतर या अजून छान खुलून येतात आणि मोदक इतका आखीव रेखीव सुरेख दिसतो ना, तुम्हाला मी दाखवणारच आहे.
तर या पद्धतीने सगळे मोदक करून घेतले. मोदक करून घेतले की शक्यतो कशाने तरी झाकून ठेवा, म्हणजे कोरडे पडणार नाही. सगळेच मोदक इथे तयार झालेले आहे. यांना वाफवून घेऊया. मोदक चिवट होऊ नये म्हणून त्यांना परफेक्ट वाफवणं सुद्धा गरजेचं आहे. चला सांगते. तर अर्धे मोदक होत आले तेव्हाच मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. तुम्ही एखाद्या कढईत स्टँड किंवा वाटी ठेवून वाफवले तरीही चालेल. पाणी उकळतं असेल तेव्हाच मोदकांचं ताट ठेवायचं. यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर फक्त 15 ते 17 मिनिटं वाफवायचे. मोदक वाफवून घेते. इथे मध्यम आचेवर 15 ते 17 मिनिटं मोदक वाफवले. परफेक्ट असे मोदक शिजले. कळ्या किती सुंदर अशा दिसताय. 15-17 मिनिटांपेक्षा जास्त वाफवले तर ना मोदक असे गार झाल्यानंतर चिवट चामट होतात. त्यामुळे अतिसुद्धा वाफवण्याची गरज नाहीये. गरमागरम गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक आपले तयार झालेले आहे. तुम्हाला मी मोदक फोडून सुद्धा दाखवते. दिसायला जितके सुंदर दिसताय ना, चवीलाही तितकेच अप्रतिम असे लागतात. हे उकडल्यामुळे ना आतलं गुळाचं सारण जे होतं तो गूळ पहा किती सुंदर विरघळलेला आहे. जेव्हा आपण सारण भरलं तेव्हा खोबरं आणि गूळ वेगवेगळा दिसत होता, पण हे वाफवल्यानंतर छान असं एकजीव होतं. गुळाचा रस मस्त उतरला जातो आणि मोदक चवीला अप्रतिम असे लागतात. तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवात गणपती बाप्पासाठी गव्हाच्या पिठाचे हे पौष्टिक उकडीचे मोदक जरूर करा. वेळ नसेल तर सारण वगैरे न करता मस्त होतात. रेसिपी आवडली असेल तर Like, शेअर, चॅनलला Subscribe.